रेझरपे ॲप अँड्रॉइड उपकरणांमधील इंस्टॉलेशन आणि कार्य. हे रेझरपे ॲप अँड्रॉइड फोन आणि उपकरणांसाठी बनलेले आहे. आपल्या उपकरणांमध्ये हे ॲप कसे इंस्टॉल करायचे हे आपण पाहू आणि या ॲपचे कार्य पाहू. तुमच्या व्हॉट्सॲप अकाउंटमध्ये जा. Initiative सपोर्ट एजंटचे चॅट उघडा. तुम्हाला Initiative सपोर्ट एजंटकडून एक लिंक मिळाली असेल. Razorpay log in access your dashboard नावाच्या या नवीन लिंकवर क्लिक करा. इथे तुमचा रजिस्टर्ड ईमेल ID टाका. हा रजिस्टर्ड ईमेल ID तुम्ही ATM document सोबत पाठवलेला असावा. कंटिन्यूवर क्लिक करा. येथे फॉरगेट पासवर्डवर क्लिक करा. येथे रिसेंड लिंकवर क्लिक करा. तुम्हाला ईमेलमधून एक लिंक मिळाली असेल. तुमचे ईमेल ॲप ओपन करा. तुमचे ईमेल ॲप रिफ्रेश करा. तुम्हाला रेझरपे सॉफ्टवेअर प्रायव्हेट लिमिटेडकडून एक ईमेल आला आहे, तो ओपन करा. क्लिक हिअरवर क्लिक करा. तुमचा एक अद्वितीय असा नवीन पासवर्ड बनवा. पासवर्डचे स्वरूप असे असावे. या पासवर्डमध्ये कमीत कमी 8 वर्ण अक्षरे असावीत. या पासवर्डमध्ये कमीत कमी एक अक्षर असावे. या पासवर्डमध्ये कमीत कमी एक अंक असावा आणि या पासवर्डमध्ये कमीत कमी एक विशेष चिन्ह असावे. उदाहरणार्थ अवतरण चिन्ह, at the rate sign, hashtag, dollar sign, percentage sign, and sign, star sign इत्यादी. इथे दिलेल्या फॉर्मॅटप्रमाणे एक पासवर्ड बनवा. क्रिएट पासवर्डवर क्लिक करा. इथे तुमचा ईमेल ID टाका. कंटिन्यूवर क्लिक करा. इथे तुमचा पासवर्ड टाका आणि लॉग इनवर क्लिक करा. तुम्ही रेझरपे डॅशबोर्ड पाहू शकता. तुम्ही सर्व डेली ट्रान्झॅक्शन्स पाहू शकता. यामध्ये ट्रान्सफर ID, रक्कम, तारीख, वेळ, सेटलमेंट झाली किंवा नाही या सर्व गोष्टी दिसतील. डावीकडे वर या मेन्यूवर क्लिक करा. रिव्हर्सल्समध्ये जा.
इथे तुमच्या पेमेंट्सच्या रिव्हर्सलची सर्व माहिती दिसेल. यामध्ये reversal ID, refund ID, transfer ID, रक्कम, तारीख, वेळ इत्यादी माहिती दिसेल. या ठिकाणी रिव्हर्सल ID टाकल्यास तुम्ही त्या विशिष्ट व्यवहाराची माहिती शोधू शकता. या मेनूवर क्लिक करा आणि सेटलमेंटवर क्लिक करा. यामध्ये सेटलमेंट ID, रक्कम, तारीख, वेळ इत्यादी माहिती दिसेल आणि या सेटलमेंटची प्रक्रिया पूर्ण झाली अथवा नाही याची संपूर्ण माहिती दिसेल. एका विशिष्ट दिवसात प्रक्रिया झालेली रक्कम तुम्ही इथे पाहू शकता. या मेनूवर क्लिक करा आणि रिपोर्ट्सवर क्लिक करा. इथे आपणास तारखेप्रमाणे transfer report, settlement report, settlement route report, reversal report इत्यादी सर्व रिपोर्ट्स डाउनलोड रिपोर्टवर क्लिक केल्यास मिळू शकतात. या मेन्यूवर क्लिक करा आणि अकाउंट सेटिंगवर क्लिक करा. इथे तुम्हाला तुमच्या स्वतःच्या अकाउंटची माहिती दिसेल. यामध्ये तुमचे नाव, email ID, bank account details इत्यादी माहिती दिसेल. आता आपण हे ॲप होम स्क्रीनवर ॲड करूयात. उजवीकडे वर या ऑप्शनवर क्लिक करा आणि ॲड टू होम स्क्रीनवर क्लिक करा. गरजेप्रमाणे नाव बदला. ॲडवर क्लिक करा. मिनिमाइज करा. हे ॲप होम स्क्रीनवर ॲड झाले आहे. ॲप आयकॉनवर क्लिक करा आणि तुमचे रेझरपे ॲप सुरू होईल. धन्यवाद.